आज आपण एका अशा विकृत गुन्हेगाराची कहाणी बोलणार आहोत ज्याने मृत्यूनंतरही महिलांना सोडलं नाही. दोन बायकांचा खून करून जन्मठेप भोगलेला हा माणूस तुरुंगातून बाहेर आला आणि थेट कबरस्तानात गेला. प्रेतांना विकृत करून तो कोणती ताकद मिळवत होता? Madhya प्रदेशातील खंडवा शहराला हादरवणारा हे काळं गूढ, त्याची पूर्ण सत्यकथा आज आपण पाहणार आहोत. ही कहाणी खूप गंभीर आहे. या भयानक सत्यकथेला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे. या व्हिडिओला लाईक करा आणि अशा आणखी सत्य घटना पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. Madhya प्रदेशातील खंडवा शहर आणि तिथल्या मुंडवारा गावात राहणारा 50 वर्षांचा अय्यूब खान. त्याच्या आयुष्यात भयानक गुन्ह्यांची एक लांबचक यादी होती. तुम्हाला ऐकून धक्का बसेल, पण या अय्यूबने आपल्या दोन बायकांचा खून केला होता. एका पत्नीला त्याने जाळून मारलं, तर दुसऱ्या पत्नीला पाण्यात बुडवून संपवलं होतं. या भयंकर कृत्यांसाठी त्याला शिक्षा झाली आणि तो तब्बल 13 वर्ष इंदूरच्या सेंट्रल जेलमध्ये होता. मे 2025मध्ये त्याने आपली जन्मठेपेची शिक्षा पूर्ण केली आणि तो जेलमधून बाहेर आला. लोकांना वाटलं आता हा माणूस सुधारला असेल, पण अवघ्या काही दिवसांतच खंडवा शहरावर एक नवीन आणि त्याहूनही जास्त भयानक संकट कोसळलं. शहरातील सर्वात मोठ्या कब्रस्तानात एक विचित्र घटना सुरू झाली. कब्रस्तानातील लोकांच्या लक्षात आलं की काही थडक्यांमध्ये छेडछाड झाली आहे. मृतदेह नुकतेच पुरलेल्या महिलांचे आणि वयस्कर लोकांच्या कबरींना लक्ष्य केलं जात होतं. थडगी पुन्हा खोदली गेली होती, मृतदेह अर्धवट उघडलेले दिसत होते. इतकंच नव्हे तर त्या मृतदेहांचे केस आणि नखं काढून टाकलेले होते. तिथे मृतदेहांवर विधिवत आणि लैंगिक अत्याचाराचे स्पष्ट संकेत दिसत होते. हे सगळं पाहून परिसरातील लोकांमध्ये खूप तणाव आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं. मे महिन्यात ही घटना सुरू झाली आणि सप्टेंबरपर्यंत अनेक कबरींची विटंबना झाली होती. अय्यूब खानने हे भयानक कृत्य करण्यासाठी अमावस्येची रात्र निवडली होती. अमावस्येच्या रात्री अशा गोष्टी केल्यास लोकांचा संशय तांत्रिकांवर किंवा मांत्रिकांवर जाईल आणि कोणीही माझ्यावर संशय घेणार नाही असा त्याचा विचार होता. पण त्याच्या या विकृत विचारांमुळे एका शांत शहरात भीती आणि संतापाची लाट पसरली होती. लोकांना वाटलं की कोणीतरी अज्ञात तांत्रिक या भयानक गोष्टी करत आहे. मात्र शहराचे काझी आणि पोलिसांनी एकत्र येऊन सत्य शोधण्याचा निर्णय घेतला. त्यांनी रात्रीच्या वेळी संपूर्ण कब्रस्तानात CCTV कॅमेरे लावले. कॅमेरे लागल्यानंतर काहीच दिवसांत पोलिसांना धक्का बसला. रात्रीच्या वेळी CCTVत अय्यूब खान पूर्णपणे नग्न अवस्थेत कबरींच्या जवळ येताना दिसला. तो तिथे थडगी उकरत होता, काहीतरी विधी करत होता आणि कॅमेऱ्यात कैद होऊ नये म्हणून तो कॅमेऱ्यांवर माती फेकण्याचा प्रयत्न करत होता.
पोलिसांनी लगेच त्याला अटक केली. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली. चौकशी दरम्यान अय्यूबने जे सांगितलं ते ऐकून पोलीसही हादरले. तो म्हणाला की मी जेलमध्ये असताना एका कैद्याकडून जादू टोणा आणि तंत्रमंत्राचे विधी शिकलो होतो. जर मृतदेहांवर काही विशिष्ट विधी केले तर मला अमानवी ताकद मिळेल आणि मी मृतांच्या आत्म्यांना आपल्या नियंत्रणात घेऊ शकेन. त्याला हे सिद्ध करायचं होतं, म्हणूनच त्याने नुकत्याच पुरलेल्या महिलांच्या मृतदेहांना लक्ष्य केलं होतं. मृतदेहांवर नियंत्रण मिळवण्याचा त्याचा प्रयत्न होता. पोलिसांना त्याच्या जुन्या गुन्हेगारी रेकॉर्डची माहिती मिळाली. दोन बायकांचा खून करण्यासोबतच त्याच्यावर इतर 10पेक्षा जास्त गुन्हे दाखल होते. या गुन्ह्याची तीव्रता आणि लोकांचा वाढता संताप लक्षात घेऊन पोलिसांनी तात्काळ कठोर कारवाई केली. कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलिसांनी अय्यूबवर राष्ट्रीय सुरक्षा कायदा अंतर्गत गुन्हा दाखल केला. त्याचा गुन्हा किती गंभीर होता हे लोकांना समजलं तेव्हा लोकांनी त्याला पकडलेल्या ठिकाणीच मारण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्याला लोकांच्या तावडीतून वाचवलं. त्याच्यावरच्या भयानक गुन्ह्यांमुळे आता त्याला एका हाय सिक्युरिटी C class जेलमध्ये ठेवण्यात आले आहे, जेणेकरून तो पळून जाऊ नये किंवा लोकांचा रोष त्याला पुन्हा त्रास देऊ नये.
खंडवा येथील या घटनेने समाजाला हादरवून सोडले आहे. ही केवळ एका विकृत गुन्हेगाराची कहाणी नाही, तर समाजात आजही दबक्या आवाजात असलेल्या अंधश्रद्धा आणि क्रूरतेची एक भयानक आठवण आहे. कायद्याची शिक्षा भोगून बाहेर आलेल्या एका क्रूर माणसाचे मन वासना आणि तंत्रमंत्राच्या नावाखाली किती खोलवर वाईट विचारांत बुडू शकते, हे या घटनेतून स्पष्ट होते.